Sukanya Samriddhi Yojana. पैशाअभावी आपल्या मुलांना शिक्षण देऊ न शकलेल्या कुटुंबांच्या मुलींच्या चिंता दूर करण्यासाठी सरकारने सुकन्या समृद्धी योजना आणली. यामध्ये तुम्ही गुंतवणूक करून मुलींच्या शिक्षण ते लग्नापर्यंत खर्चासाठी पैसे वाचवू शकता. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. ग्रामीण आणि वंचित कुटुंबांना LPG सारखे स्वच्छ स्वयंपाक इंधन उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने व ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्यावर तसेच पर्यावरणावर परिणाम होतात यासाठी ही योजना आणली आहे. PM निधी सन्मान. ह्या योजनेचा लाभ अल्प व अत्यल्प शेती असणाऱ्या शेतकरी कुटुंबांना 2 हेक्टरीपर्यंत जमीन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळतो. यामार्फत शेतकरी कुटुंबांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात.
ಈ ದಿನ ಅವ್ರು ಹೋದರು ನಿಮ್ಗೆ ಬಾ ಅಂದ ನಿಮ್ಮ ಅಮ್ಮನೇ.
आयुष्यमान भारत योजना. गरीब वर्गातील कुटुंबांना 5 लाख पर्यंतचा विमा दिला जातो. गरीब BPL कार्डधारकांना मोफत उपचार मिळावे. देशभरातील असे BPL कार्डधारक गरीब कुटुंबातील संख्या सुमारे 10 कोटी आहे, तर 50 कोटी लोक याचा लाभ घेऊ शकतात. प्रधानमंत्री आवास योजना. ही योजना शहरी व ग्रामीण भागासाठी आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरे बांधण्यासाठी पैसे दिले जातात. कमी उत्पन्न असलेल्या लोकांना गृहकर्जही मिळते. 5 जून 2015 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना आणलेली आहे.